पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त Hingoli येथील भाजप कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचे आवाहन भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांनी केलं होतं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन शेकडो युवकांनी रक्तदान केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त Hingoli जिल्ह्यात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी Hingoli भाजपा कार्यालयात रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येनं रक्तदान करावं असं आवाहन युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांनी केलं होतं. त्यांनी केलेल्या आवाहनाला युवकांनी प्रतिसाद देत शेकडो युवकांनी रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केलं. तर रक्तदान शिबिर Hingoli येथील भाजप कार्यालयात ठेवण्यात आलं होतं. याचं उद्घाटन आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी भाजपचे रामदास पाटील सुमनठाणकर भाजपचे रामदास पाटील सुमठाणकर, आमदार तानाजीराव मुटकुळे, जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, पप्पू चव्हाण, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष हेमंत राठोड वडकुते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी शासकीय सामान्य रुग्णालयातील कर्मचारी संतोष सोनटक्के, बंडू नरवाडे, सतीश तडस, संतोष ठाकरे, नितीन हांडगे, अनुराधा यांनी सहकार्य केलंय.
रक्तदानासारखा तुम्ही उपक्रम इथं राबवत आहे, अ, त्याचं काय औचित्य आहे?
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा दरवर्षी कार्यक्रम राबवत असतो आणि या जिल्ह्यामधून मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाचशे बॅग आपण इथल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देत असतो. कारण की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांचे जे हाल होतात ते हाल होऊ नये या उद्देशाने भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने व पार्टीच्या वतीने प्रत्येक मंडळाला आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि पंधरवाडा सेवा पंधरवाडा नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा दिवसाचे कार्यक्रम असतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा व्हावी या मागचा उद्देश भारतीय जनता पार्टीचा आहे.
हा उपक्रम मागील किती वर्षापासून आपण चालू?
जवळपास मी पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्या त्या दिवसापासून माझ्याकडे पद आहे, त्या दिवशीपासून मी या उपक्रमाचा कार्यक्रम प्रत्येक मंडळामध्ये राबवत असतो.
राबवलं होतं, त्यानिमित्तानं अ, भरपूर प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला. अजून आपण काय कार्यक्रम?
सर्वप्रथम विश्वगुरु देशाचे आमचे नेते प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या सर्व टीमनं आज पूर्ण जिल्हाभरामध्ये पाचशे रक्तबॅगचं संकलनाचं उद्दिष्ट ठेवून आजचा उपक्रम सुरू केला. त्याबद्दल सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा टीमचं मी अभिनंदन करतो. रक्तदान हे अत्यंत आवश्यक आणि गरजेचं असतं. गोरगरीब लोकांना मोफतपणे मिळावं.
N T V news Marathi, Hingoli.